Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला जोडणाऱ्या काखे-मांगले दरम्यानच्या वारणा नदीपात्रात अनेक मृत मासे दिसून आले. त्यामुळं वारणा नदीच्या प्रदूषणाची तीव्रता वाढल्याचं बोललं जात होतं. पण प्रत्यक्षात ते मासे दूषित पाण्यामुळे मेलेले नव्हते, तर एका बेफिकीर मासे विक्रेत्यानं खराब झालेले मासे थेट नदीत फेकून दिल्याचं उघड झालं. हा संपूर्ण प्रकार काही लोकांच्या मोबाईलमध्ये छायाचित्रित झाला आणि खरा प्रकार उघडकीस आला. दरम्यान त्या महामूर्ख मासे विक्रेत्यावर कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे.
Panhala तालुक्यातील काखे पुलाजवळ वारणा नदीच्या पात्रात मृत मासे आढळून आले होते. त्यामुळे इथल्या पाण्याला दुर्गंधी सुटली होती. नदीतील दूषित पाण्यामुळे माशांचा मृत्यू झाल्याचा अंदाज स्थानिक नागरिकांनी वर्तवला होता. दरम्यान प्रदूषण नियंत्रण महामंडळानं इथले नदीच्या पाण्याचे नमुने घेतले. नदीतील मृत माशांची चर्चा सुरू असतानाच आता त्यामागचं सत्य समोर आलंय. एका बेफिकीर मासे विक्रेत्यानं आपल्याकडील खराब झालेले मासे चक्क एका टेम्पोतून आणले आणि पुलावरून नदीमध्ये फेकून दिले. मात्र हा प्रकार पुलाखाली असलेल्या काही लोकांनी पाहिला आणि मोबाईलवर शूट देखील केला. तो व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि संपूर्ण प्रकाराचा उलगडा झाला. वारणा नदीच्या प्रदूषणामुळे ते मासे मेले नव्हते, तर खराब झालेले मेलेले मासेच त्या विक्रेत्यानं नदीत टाकल्याचं दिसून आलंय. या परिस्थितीत अजूनही वारणा नदीतील पाण्याची दुर्गंधी कमी झालेली नाही.